मोटिवेशनल स्टोरी मराठी युवक म्हणाला स्वामीजी मी खूप पैतागलो आहे मी शिकलेलो आहे मात्र मला काही केलं यश मिळत नाही मला दारोदार फिरावं लागत आहे मी सर्व प्रकारचे उपाय करून पाहिले मात्र माझ्यासारख्या शिकलेल्या युवकाची फरफटच होत आहे कृपा करून मला काहीतरी योग्य मार्ग सांगा असं तो युवक स्वामी पुढील विवेकानंद यांना म्हणाला एके दिवशी एक एक स्वामी विवेकानंद आपल्या पाळविश्वानासह आश्रमाच्या आसपास फिरत होते अचानक त्यांच्यासमोर एक युवक येऊन थांबला त्या युवकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारची निराशा स्पष्टपणे दिसत होती त्या युवकाला पाहून स्वामी विवेकानंद थांबले आणि त्यांनी त्या युवकाला येण्याचं प्रयोजन विचारलं युवक म्हणाला स्वामीजी मी खूप वैतागलो आहे मी शिकलेलो आहे मात्र मला काही केला यश मिळत नाही मला दारोदार फिरावं लागतं मी सर्व प्रकारचे उपाय करून पाहिले मात्र माझ्यासारख्या शिकलेल्या युवकाची फरफटच होत आहे कृपा करून मला काहीतरी योग्य मार्ग सांगा असं तो युवक स्वामी विवेकानंद यांना म्हणाला स्वामी विवेकानंद यांनी क्षणाची वाट न पाहता त्याला सांगितलं माझ्या या श्वानाला थोडा वेळ फिरवून आण तो युवक थबकला त्याला काही ना मी स्वामी विवेकानंद यांना माझी व्यथा सांगितली तर त्यावर काही मार्ग सांगण्याऐवजी हो की मला त्यांच्या श्वानाला फिरवून आणायला का सांगतायत माझ्या अपयशाच्या आणि या श्वानाला फिरवण्याचा काय संबंध असं एक ना अनेक प्रश्न त्या युवकाच्या मनात घोळू लागले मात्र स्वामी विवेकानंद यांची आज्ञा मानून तो युवक त्या श्वानाला घेऊन गेला जवळपास दीड तासाने तो युवक त्या श्वानाला घेऊन परत आला स्वामी विवेकानंद यांनी पाहिलं तर तो युवक ताजा तावाना दुसत होता मात्र श्वान चांगलाच दमलेला होता स्वामी विवेकानंद यांनी त्या युवकाला हात प्रश्न केला स्वामी म्हणाले तू इतका वेळ फिरून ताजा तावाना वाटतोस आणि माझा श्वान मात्र इतका दमलेला का वाटतोय त्या प्रश्नावर तो युवक तात्काळ उत्तरला अहो स्वामीजी तो श्वान इतका वेळ या गल्लीतून त्या गल्लीत या दारातून त्या दारात जात होता मी त्याच्या मागे मागे फिरत होतो तो श्वान कधी कधी कोणावर भुंकत भुंकतही होता मात्र मी त्याच्या मागे फिरत राहिलो खूप धावपळ झाल्याने श्वान थकला असावा असं तो युवक म्हणाला एक नजर त्या युवकाकडे टाकून स्वामी विवेकानंद म्हणाले एक ज्या मागाच्या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे इतरांच्या मागे जाऊन इथे तिथे भटकून तू दमला आहेस म्हणून तुला यश मिळत नाही विचार न करता तू इतरांच्या मागे जातोस आणि दमतोस तुला काय करायचं आहे तुझं ध्येय काय आहे याचा विचार पक्का कर आणि मग त्या दृष्टीने वाटचाल कर यश नक्कीच मिळेल इतका वेळ मनात विचारांचा काहोर माजलेल्या त्या युवकाला स्वामी विवेकानंद यांचे हे शब्द ऐकून क्षणच समाधान मिळालं तो युवक स्वामी विवेकानंद यांच्या आचरणाच्या बाहेर पडला तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हास्य होतं मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा असेच मोटिवेशनल व्हिडिओ मराठीतून पाहण्यासाठी बघण्यासाठी व बोध घेण्यासाठी व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि चांगली कमेंट करा तो मित्रांनो थँक्स फॉर वॉचिंग पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं अभिनंदन सर्वांना शुभेच्छा थँक्स फॉर वॉचिंग अगेन